नमस्कार. मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षण योजना, आता तरी उठ मित्रा जागा हो, या प्रशिक्षणार्थ्याचा धागा हो. सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना नम्रतेची विनंती आहे, आपला कार्यकाळ संपायला आलेला आहे, आता तरी जागे व्हा. आता जर जागे झाला नाही तर कधीच जागे होण्याची वेळ येणार नाही. त्यामुळे सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना विनंती आहे की कार्यकाळ वाढण्यासाठी तुम्ही सगळ्यांनी एकत्र येणं खूप महत्वाचं आहे. सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांना विनंती आहे, दिनांक एक फेब्रुवारी ते तीन फेब्रुवारी तुमच्या प्रत्येक जिल्ह्यातील सगळ्या आस्थापनेतील लोकांची बैठक झालीच पाहिजे. तुमच्या बैठकीला तुम्ही बीडीओ, जेवढे काही पंचायत समितीतील जेवढे काही शासकीय यंत्रणातील लोक आहे त्यांना बोलवा आणि त्यांच्या आयोजनाखाली ही एक बैठक आयोजन करा. यामध्ये सगळ्या आस्थापनेतील प्रशिक्षणार्थ्यांना बोलवा आणि त्या आस्थापनेतील कार्यकाळ कसा वाढेल, तुम्ही कोणकोणते काम केले, सहा महिन्यात तुम्हाला कोणकोणता एक्सपिरियन्स आला, तुम्ही शासकीय यंत्रणात आल्यानंतर तुमचे कशा प्रकारे नाव झालं आणि लोक तुम्हाला काय म्हणून ओळखायला लागले, अशा सगळ्या बाबतीवर त्या मीटिंग मध्ये तेवढ्या जेवढे काही शासकीय यंत्रणातील अधिकारी आहेत, बीडीओ आहेत, त्यांना त्यांच्यासोबत चर्चा करा. त्यांना सांगा तुम्ही कशा प्रकारे काम केले, तुमची डिग्री काय आहे, तुम्ही कशा प्रकारे काम केलेले आहेत आणि या कामाबद्दल आता कार्यकाळ कसा वाढेल यातील तिथं नियोजन करा. तर सगळ्या जिल्ह्यातील प्रशिक्षणार्थ्यांनी वेगवेगळे अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिव असे सगळ्या जिल्ह्यातील निवड झालेली आहे. तर त्या सगळ्या अध्यक्ष, उपाध्यक्ष, सचिवांना वेगवेगळ्या आस्थापनेतील लिस्ट घ्या, सगळ्या आस्थापनेतील लोकांना एकत्र बोलवा. तुमच्या तालुकास्तरीय, जिल्हास्तरीय ही मीटिंग झालीच पाहिजे. हा शेवटचा टप्पा आहे आणि या शेवटच्या टप्प्यामध्ये जर तुम्ही शांत बसले तर नंतर तुम्हाला कितीही हातपाय हलले तरी उपयोग होणार नाही. त्यामुळं हा शेवटचा टप्पा आलेला आहे आणि या शेवटच्या टप्प्यात तुम्हाला हार मानून जमणार नाही. तुमच्याकडून जसं होईल तसे प्रयत्न करा. तुम्ही मुंगी होऊन प्रयत्न करा, हत्ती होऊन प्रयत्न करा, तुमच्याकडून जसं होईल तसं प्रयत्न करा मित्रांनो, पण शांत बसू नका. तुम्ही जर आता शांत बसला तर नंतर कितीही प्रयत्न करून तुमचा कार्यकाळ वाढणार नाही. आता कार्यकाळ वाढण्यासाठी जेवढे काही शासकीय यंत्रणामध्ये आहे तेवढ्या सगळ्यांना निवेदन अवश्य द्या. पालकमंत्री सगळ्यांची निवड झालेली आहे, पालकमंत्री वेगवेगळ्या जिल्ह्यांना झालेला आहे, तर त्या पालकमंत्र्यांना तुम्ही निवेदन द्या. आपले एकच कार्यकाळ वाढू शकतो तो म्हणजे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब, कारण त्यांच्या कार्यकाळ म्हणजे मुख्यमंत्र्याच्या अंतर्गतच ही योजना सुरू झाली आहे आणि ते बजेटमध्ये जो फेब्रुवारी महिन्यामध्ये जे बजेट असतं त्या बजेटमध्ये निधी उपलब्ध करून देईल. त्यामध्ये निधी बजेटमध्ये तुमच्या विषय मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचा विषय मांडेल आणि त्याच्यामध्ये जर निधी जर मान्यता भेटली तर नक्कीच याचा कार्यकाळ वाढेल. त्यासाठी सगळ्यांनी निवेदन देणं खूप गरजेचं आहे. जेवढे काही शासकीय यंत्रणामध्ये आहेत त्या शासकीय यंत्रणामध्ये जेवढे काही लोक आहेत तर त्यांनी पण प्रयत्न करा की मुख्यमंत्री युवा कार्य प्रशिक्षणाचा कशा प्रकारे कार्यकाळ वाढेल. तर त्या सगळ्या शासकीय यंत्रणांना तुम्ही सांगा, त्यांना निवेदन द्या. तुम्ही मुख्यमंत्र्यांना कशा प्रकारे सांगाल, आम्ही कशा प्रकारे एवढं असं छान काम करतोय आणि आता आमचा कार्यकाळ वाढण्यासाठी आम्ही काय करा, असं तुम्ही त्या मीटिंग मध्ये शासकीय यंत्रणांना विचारा, जेणेकरून ते पण आपली मदत करेल. सगळे शासकीय यंत्रणा, सगळ्या शासकीय यंत्रणामध्येच आपण त्यांना मदत करण्यासाठी जॉईन झालेलो आहे. तुम्हाला सगळ्याला प्रशिक्षण म्हणून सहा महिन्यासाठी जॉईन केलेलं होतं आणि सगळ्यांना छान प्रकारे अनुभव सुद्धा भेटलेला आहे. सगळ्यांचं छान प्रकारे नाव झालेलं आहे आणि सगळ्यांना आज लोक गावातील, तालुक्यातील जेवढे काही लोक आहेत ते शासकीय यंत्रणा म्हणून तुम्हाला ओळखत आहे. तर तुमची जी ओळख आहे ती कायमस्वरूपी जर तुम्हाला ठेवायची असेल तर तुम्ही नक्की सगळ्यांनी एकत्र येऊन कार्यकाळ वाढण्यासाठी सगळे मोलाचा पाऊल उचलाल आणि सगळ्यांनी एकत्र येऊन दिनांक एक फेब्रुवारी ते तीन फेब्रुवारी रोजी तुम्ही कोणताही एक दिनांक ठरवा तुमच्या तालुक्यानुसार, जिल्ह्यानुसार आणि तुम्ही बैठक घ्या. बैठकीला सगळ्यांनी जेवढे काही शासकीय यंत्रणातील लोक आहेत त्यांना पण बोलवा आणि त्यांच्या समोर ही मीटिंग घ्या. त्यांना पण वेगवेगळे जे काही आपले प्रश्न आहेत ते प्रश्न मांडा त्यांच्या समोर. तुम्ही त्यांच्या समोर निवेदन द्या, त्यांच्याकडूनही निवेदन घ्या की आम्ही कशा प्रकारे निवेदन दिलं पाहिजे, कोणाला दिलं पाहिजे, जेणेकरून आमचा कार्यकाळ वाढेल. आम्ही एवढं छान प्रकारे सहा महिने पाच महिने झाले आम्ही काम करत आहे, तर या काम कार्याचा आम्हाला मोबदला म्हणून तर शासन मानधन देत आहे, पण आता आम्ही बेरोजगार होणार आहोत, आता काय करायचं? तर यासाठी जेवढे काही शासकीय यंत्रणा आहे त्यांना पण विनंती करा, आमदारांना निवेदन द्या, पालकमंत्र्यांना निवेदन द्या, तुमच्याकडून होईल तशी मदत करा, तुमच्याकडून जे जमेल ते करा. पण कोणीही या थोडे दिवस राहिलेले शेवटचा टप्पा तर याच्यात शांत बसू नका. तुमच्याकडून जसं होईल तसं प्रयत्न करा. सगळ्यांना मित्रांना विनंती आहे. आणि जे मित्र झोपले आहे, जे तुमचे प्रशिक्षणार्थी झोपले त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पोहोचवा, जेणेकरून ते जागी होईल आणि कार्यकाळ वाढण्यासाठी ते सुद्धा जागे होऊन प्रयत्न करतील. तुमच्याकडून जसा होईल तसा प्रयत्न करा. तर अशा सगळ्या प्रशिक्षणार्थ्यांपर्यंत हा व्हिडिओ पोहोचला पाहिजे आणि सगळ्यांनी लाईक करा आणि जर कमेंट करा. सगळ्यांनी एकत्र येण्यासाठी नक्की कमेंट करा, प्रयत्न करा. आणि जर कोणी नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद मित्रांनो.